मुंबई-पुणे द्रुतगती मार्गावर ज्वलनशील रसायन घेऊन जाणारा टँकर मंगळवारी संध्याकाळी पलटला. त्यामुळे तब्बल 32 तास हा महामार्ग ठप्प होता. यामुळे अनेक वाहनं अडकून पडली. कित्येक किलोमीटरपर्यंत वाहनांच्या रांगाच रांगा लागल्या होत्या. त्यातलं प्रवाशांचेही मोठे हाल झाले. त्यामुळे मोठा गदारोळ झाला. अंधारातले रस्ते, अनेक तास न हलणारी वाहनं, रडणारी मुलं, खाणं तर सोडा पण प्यायला पाणीही न मिळाल्याने प्रवाशांचे झालेले हाल यामुळे लोकांची प्रचंड फरफट झाली. याच पार्श्वभूमीवर मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांनी सोशल मीडियावर पोस्ट लिहित टीका केली. अर्थसंकल्पात मुंबई-पुणे हायस्पीड ट्रेनची घोषणा केली गेली. ती होईल तेव्हा होईल, पण त्याआधी मुंबई-पुणे प्रवास सुरळीत करा, असंही राज ठाकरे यांनी पोस्टमध्ये लिहित टीकास्त्र सोडलं आहे. ज्या प्रवाशांकडून या काळात टोल वसूल केला गेला तो सरकारने त्यांना परत केला पाहिजे, अशी मोठी मागणीही मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांनी केली आहे.